श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल kille dharur शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनास उपस्थित राहावे, संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब राठोड सर यांचे आवाहन. शहरातील श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन येत्या दिनांक आठ व नऊ एप्रिल रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता आयोजित करण्यात आले आहे. शाळेचे संस्थापक अध्यक्ष श्री बाळासाहेब राठोड यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आत्मीय निमंत्रण धारूर पंचक्रोशीतील सर्व पालक आणि मान्यवरांना दिले आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही श्रीकृष्ण इंग्लिश स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन अत्यंत आकर्षक आणि मनोरंजक पद्धतीने करण्यात आले आहे. या दोन दिवसीय कार्यक्रमात शाळेतील चिमुकले विद्यार्थी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करणार आहेत. त्याच्यातील कलागुणांना हक्काचे व्यासपीठ मिळावे या उद्देशाने शाळेचे शिक्षक कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले आहे. या कार्यक्रमाला केवळ शाळेतील पालक नव्हे तर धारूर आणि परिसरातील सर्व सुज्ञ नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल संस्थेचे अध्यक्ष श्री बाळासाहेब राठोड सर, शिक्षक व कर्मचारी करत आहेत.